तर इथे आज मी Malvani fish curry केलेली आहे. तर जसं मालवणी म्हणजे करतात ना तसंच मी इथे प्रयत्न केलेला आहे करण्याचा. तर तुम्ही बघा ही रेसिपी आणि मला सांगा काय ह्याच्यामध्ये चूक आहे आणि काय बरोबर आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया स्वाद किचनमध्ये जाऊन. तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साधारणपणे 9 ते 10 पीसेस आहेत त्याच्यामध्ये आणि ह्याच्यातले मी फक्त ते 2 पीस फक्त घेतलेले आहेत मी करीसाठी आणि बाकीचे मी फ्राय करणार आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वप्रथम हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे आणि त्यानंतर ते मालवणी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा टाकायचा आहे. आणि हे ते बघा मी कोकमचं पाणी केलेलं आहे आणि हे असंच लावून ठेवणार आहे. आता थोड्या वेळेसाठी आपण लावून ठेवायचं आहे. तर इथे वाटप करायचं, तर त्यासाठी मी ते लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे 2 चमचे, धन्याची पावडर आणि नारळ घेतलेला आहे, नारळ खोवून घेतलेला आहे आणि त्रिफळाचे 7 ते 8 तुकडे घ्यायचे आहेत आपल्याला. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते 1 तास. आणि ते कांदा लसणाच्या पाकळ्या आहेत 15, कोथिंबीर आहे. तर हे आपल्याला सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मच्छी ना अर्धे मच्छी ते फ्राय करायचे, त्याच्यासाठी ते मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर सर्वप्रथम हळद आणि ते मीठ मी आता टाकून घेत आहे, ते चांगलं मिक्स करायचं आहे. आणि ते लसूण अद्रक कोथिंबीर असं वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर हा घरगुती मसाला आहे माझा आपला स्वाद किचनचा. आणि ते मी बघा चवीनुसार म्हणजे आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं इथे मी 1 ते 1.5 चमचे टाकलेला आहे. कारण शक्यतो फ्राय जरा तिखट असेल ना छान लागतं, मला तर तिखट आवडतं मस्त असं. तर हे व्यवस्थित असं सर्व बाजूंनी आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे, अर्धा लिंबू घ्यायचा आहे पिळून. तुम्हाला आवडत असल्यास घेऊ शकता, नाही घेतला तरी चालेल. लिंबू पिळला ना की छान लागतं असं तिखट आणि आंबट मस्त. तर याला मॅरिनेट करून आपल्याला ठेवायचं आहे. एक तुम्ही 15-20 मिनिटं ठेवलं तरी चालेल किंवा अर्धा तास ठेवलं तरी चालेल. तर चला आता हे ठेवूया आपण झाकून. चला आता इथं रस्सा करूया. तर सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरून कांदा टाकलेला आहे एक मध्यम आकाराचा. त्यानंतर कढीपत्त्याची ते पानं टाकलेली आहे. ते वाटप केलेलं होतं ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक जवळजवळ 2 मिनटं परतायचं आहे. ह्याला जास्तही आपल्याला असं तेलामध्ये तर्रीने आणून द्यायची. तर इथे 3 मिनटंभर मी फक्त परतून घेतलेलं आहे हे वाटप. एका साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे, आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे आता रश्श्यामध्ये. त्यानंतर इथे हळद टाकलेली आहे मसाला परतून घेतल्यावरती. आणि इथे मी 1.5 चमचा आपला हा मालवणी मसाला आहे तो टाकलेला आहे.
तोही छान मिक्स करायचा आहे. त्यानंतर इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास भरून टाकलेला आहे, 1 ते 1.5 ग्लास. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटपाचं हे होतं ना, जरासं लागलेलं होतं त्याला खोबरं, त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं ते टाकलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला एक 5 मिनटं आपण शिजवून देऊया, कारण याच्यामध्ये मसाला आहे तो शिजला गेला पाहिजे. आणि ही पातळही नसते करी आणि घट्टही नसते. आणि ते कोकमचे तुकडे टाकलेले आहेत. तर इथे पाहू शकता हे छान मस्तपैकी असं उकळलेलं आहे. जो रस्सा आहे तो उकळलेला आहे, जी करी आहे उकळलेली आहे, हिला छान उकळी फुटलेली आहे. उकळी आल्यावरती इथे माशांचे आता आपल्याला हे जे पीसेस आहेत ते टाकायचे आहे आणि फक्त 3 मिनटं आता आपण गॅस कमी करून पुन्हा शिजून देणार आहोत. फिश नेहमीच शक्यतो उकळी आल्यावरतीच टाका. तर एका साईडला इथे मी करी ठेवलेली आहे आणि चला आता फिश फ्राय करून घेते. तर मी इथे ना ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला मिक्स करून हे फिश आहे ते तळून घ्यायचे आहे. तर ते 3 मिनिटांनी बघा फिश आपल्याला हे आहे पलटी करून घ्यायचे आहेत. आणि पुन्हा जी दुसरी बाजू आहे ती आपण फ्राय करून घेणार आहोत. हे आपली बघा Malvani fish curry रेडी झालेली आहे. मस्त असा हा बेत किती मस्त अफलातून झालेला आहे. तर गरमागरम वाफळता भात, तर तुम्हाला पाहिजे तुम्ही तांदळाची भाकरी किंवा चपातीही खाऊ शकता. तर इथे मी गरमागरम भात आहे आणि त्यासोबत हे आपले फ्राय केलेले मच्छीचे पीसेस पण आहेत. तर चला तुम्हाला ही आजची आपली ही पारंपरिक Malvani fish curry कशी वाटली, काही चेंजेस किंवा बदल झाले असतील ते मला जरूर सांगा आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि आपला चॅनल आहे सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.